उत्तम दर्जाचे गृहसंकुल निर्मितीसाठी बदलापुरातून एक नाव कायम समोर येतं, ते म्हणजेच ठाणेकर ग्रुपचं. आता गृहसंकुल निर्मितीनंतर ठाणेकरांनी शाळा आणि पुढील भविष्यात महाविद्यालय बदलापुरात सुरू करण्याचा निश्चय केलाय. यातील शाळा ही बदलापूर खरवई परिसरात अत्याधुनिक सोयी सुविधांसह सुरू देखील करण्यात आली आहे. याच शाळेत नुकताच प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. प्रजासत्ताक दिनानिमित्त बदलापूरच्या ठाणेकर इंटरनॅशनल स्कूलमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. परिमंडळ चारचे पोलीस उपायुक्त डॉक्टर सुधाकर पठारे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पडवळ, ठाणेकर इंटरनॅशनल स्कूलच्या संचालिका वैशाली ठाणेकर, अजय ठाणेकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. यंदा शाळेचा पहिलाच प्रजासत्ताक दिन असल्यानं शाळेत नव्यानं प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना मोफत गणवेश देण्यात आलं. तसेच ज्युनियर के जी आणि सिनियर के जीमधील विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत गीतांवर अतिशय सुंदर असं नृत्य देखील सादर केलं. त्यानंतर शाळेतील infirmary room, classroom, football court, skating ground आणि शाळेच्या गणवेशाचं आलेल्या मान्यवरांच्या हस्ते अनावरण करण्यात आलं. बदलापूर शहरातील विद्यार्थ्यांना उच्च दर्जाचं शिक्षण मिळावं असं उद्योजक अजय ठाणेकर यांचं स्वप्न आणि बदलापूरच्या खरवई परिसरात ठाणेकर यांनी ठाणेकर इंटरनॅशनल स्कूल उभारली सुद्धा. ठाणेकर इंटरनॅशनल स्कूलमध्ये दिल्लीतील श्री एज्युकेअर या नामांकित संस्थेच्या माध्यमातून आता बदलापुरातील विद्यार्थ्यांना शिक्षण दिलं जाणार आहे. या शाळेत विद्यार्थ्यांना सी बी एस ई पॅटर्ननुसार शिक्षण दिलं जाणार आहे. या शाळेत शिक्षणासोबतच विद्यार्थी संवाद, लेखक, कार्यशाळा, गायन, नृत्य, स्विमिंग यासारख्या एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटीसुद्धा विद्यार्थ्यांना शाळेत शिकवल्या जाणार आहे. आज आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमावेळी पोलीस उपायुक्त डॉक्टर सुधाकर पठारे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पडवळ, उद्योजक अजय ठाणेकर, शाळेच्या संचालिका वैशाली ठाणेकर, संचालक अद्वैत ठाणेकर यांच्यासह शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि पालक उपस्थित होते. शाळेने दिलेल्या सुविधा पाहून पालकांनी आमच्या पाल्याला या शाळेत उत्कृष्ट शिक्षण मिळेल अशी भावना देखील व्यक्त केली आहे. यावेळी परिमंडळ चारचे पोलीस उपायुक्त डॉक्टर सुधाकर पठारे यांनी देखील शाळेचं व विशेषतः ठाणेकरांचं विशेष कौतुक केलं.
बदलापूर शहर आणि परिसरामध्ये अलीकडच्या काळात होणारी खूप महत्त्वाची आणि सकारात्मक घडामोड माझ्या नजरेसमोर होती, ती म्हणजे ठाणेकर इंटरनॅशनल स्कूलची उभारणी.
या संस्थेचे, या ट्रस्टचे जे काही सर्वेसर्वा आहेत, त्या ठाणेकर साहेबांनी आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं फ्लॅग होस्टिंगसाठी मला इथे निमंत्रित केलं आणि मला विशेष आनंद होतो आहे की आज मी या निमित्तानं शाळेची पाहणी केली आणि या परिसरामध्ये अत्यंत उच्च दर्जाची अशी शिक्षण संस्था उभी राहते. अगदी आंतरराष्ट्रीय दर्जाचं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर इथं उभं आहे. इथे जे काही शिक्षकवृंद आहेत ते त्या त्या क्षेत्रातले तज्ज्ञ आहेत, एक्सपर्ट आहेत आणि या ट्रस्टच्या माध्यमातून, त्यांच्या ट्रस्टीच्या माध्यमातून जे काही एक्सपर्ट आपापल्या क्षेत्रातले एक्सपर्ट आहेत त्यांनी एक व्हिजन ठेवून बदलापूर शहराला अत्यंत आवश्यक असलेली अशी शिक्षण संस्था हे सुरू करतायत. मी बदलापूरकरांना आवाहन करेल की निश्चितच त्यांनी या शाळेला भेट घ्या भेट द्यावी आणि या चांगल्या सकारात्मक कामामध्ये आपापलं योगदान द्यावं.
या दरम्यान शाळेच्या संचालिका वैशाली ठाणेकर यांनी अधिक माहिती दिली आहे.
हां, मी वैशाली ठाणेकर, अ, ठाणेकर इंटरनॅशनल स्कूलची मी डायरेक्टर आहे. आज सव्वीस जानेवारीच्या मी पहिल्यांदा सगळ्यांना शुभेच्छा देते. आज या ठिकाणी आम्ही आजच्या दिवशी, आजचा सव्वीस जानेवारीचा दिवसच पकडून आम्ही युनिफॉर्म लॉन्च केला आहे आणि तो स्कीममध्ये आजची स्कीम आम्ही अशी ठेवली आहे की आज जो ॲडमिशन घेईल त्यांना आम्ही युनिफॉर्म फ्रीमध्ये देत आहोत. आणि आमच्या शाळेचं वैशिष्ट्य म्हणजे अकॅडमिकप्रमाणेच आम्ही अदर ॲक्टिव्हिटीजमध्ये जे आम्ही ओपनिंगच्या वेळेस, दसऱ्याला जे ओपनिंग झालं त्यावेळेस आम्ही पेरेंट्सना सांगितलं होतं की आम्ही टर्फ टर्फचं किंवा ग्राउंडचं ओपनिंग आज केलेलं आहे. पूर्ण ग्राउंड आणि टर्फ अदर ॲक्टिव्हिटीजमध्ये स संपूर्ण शाळा रेडी आहे. त्यामध्ये आज लॉन्चिंगमध्ये आम्ही प्ले झोनचं ओपनिंग केलेलं आहे आणि त्याचबरोबर इन्फररी रूम ज्यामध्ये दोन बेडची सोय आहे. मुला मुलांसाठी सेफ्टीच्या दृष्टीने आम्ही सगळे प्रयत्न करत आहोत. आणि आमच्या स्कूलचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे आमच्या स्कूलमध्ये स्विमिंग पूल रेडी होतो आहे, तो पण आम्ही पेरेंट्सना कमिटमेंट केल्याप्रमाणे आम्ही तो देणारच आहोत. आणि मी एक सांगते की आमच्या स्कूलमधून एक चांगला स्टुडंट निर्माण होईल जो फुल ऑल ऑलराऊंडर असेल आणि प्रत्येक पेरेंट्सला मुलांच्या दृष्टीने खूप सेफ्टी राहील, ट्रान्सपोर्टच्या दृष्टीने पण आमचं चांगले प्रयत्न राहतील आणि आमची स्कूल ही बदलापूरमध्ये सगळ्यात बेस्ट स्कूल हे चालू राहील.
प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेल्या दर्शना दामले यांनी देखील शाळेला शुभेच्छा दिल्या.
खूपच सुंदर आहे, त्याचं कॅम्पस फार सुंदर आहे आणि actually full credit credit to Thanekar husband and wife, both are very hard working. आणि I am sure like इथे खूप मुलांचं भवितव्य आणि खूप मुलं पुढे लीडर्स, कुठे राणी ऑफ झान्सी, कुठे भगतसिंग या शाळेतनं प्रोड्यूस होणार.
यावेळी पालकांनी देखील समाधान व्यक्त केलंय. काय म्हणाले आहेत पालक, पाहूयात.
नमस्कार.
अ, मी माझा मुलगा पलाश याला इथे सध्या ॲडमिशन घेतलेलं आहे नर्सरीसाठी. जेव्हा ही ठाणेकर स्कूलचं जेव्हा प्रोजेक्ट्स आम्ही बाहेर वगैरे सगळे बघितले, अ, की म्हणलं एकदा व्हिजिट करूया स्कूल. आमचं पहिला कन्सर्न हा होता की बाबा ठाणेकर्स तर ठीक आहे, बिल्डिंगमध्ये आहेत, पण स्कूल्समध्ये त्यांचा फर्स्ट टाईम होता. So that was the only concerning point. मग आम्ही इथे आलो. इथे आल्यानंतर श्री एज्युकेअरचे जे मॅडम आहेत त्या आम्हाला भेटल्या. ओव्हरऑल हे सगळं बघितलं, इथल्या मेडिकल फॅसिलिटीज, स्पोर्ट्स कसे कसे आहेत ते सगळ्या गोष्टी बघितल्या आणि एक वाटलं की नाही, येस, कोणीतरी आपण प्रोफेशनल्सकडेच आपल्या मुलाला हे करतो आहे. Despite Thanekars being first time in school, हे जे श्री एज्युकेअर मॅनेज करणार आहे ते बऱ्यापैकी आम्हाला आवडलं आणि त्यामुळे आम्ही असा विचार केला की इथे मुलाचं भवितव्य चांगलं राहील म्हणून अ, कालच आमचं ॲडमिशन फायनल झालं. इथे नर्सरीला त्याला सध्या आम्ही टाकण्याचं हे करतो आहे आणि let's hope की सगळे आम्ही सोबत मोठे होत जाऊ. ठीक आहे ना. All the best to Thanekars.
Overall बघितलं तर आजचा जो प्रजासत्ताक दिन आहे तो शाळेने खूप चांगल्या प्रकारे अरेंज केला. सगळं ऑर्गनायझेशन खूप छान केलं आहे. बेसिकली शाळेमध्ये मुलांना ह्या ट्रान्सफर करण्याचा किंवा ॲडमिशन घेण्याचा मेन हेतू असाच होता की इन्फ्रास्ट्रक्चर वाईज बघितलं शाळा तर खूप छानपैकी बांधलेली आहे. सरांचं जे विजन आहे त्यानुसार त्यांनी सगळे डिपार्टमेंट सगळे जे आहेत ते तसे घडवले आहेत. ओके, आपल्याकडे प्ले एरिया आहे, खूप मोठा टर्फ बांधला आहे, स्विमिंग पूलची फॅसिलिटी आहे. म्हणजे नर्सरीपासून जे मुलांना पाहिजे ते आपल्याला इथे प्रोव्हाइड करून दिलं सरांनी. आणि त्यामुळेच की एक फ्युचरिस्टिक शाळा आहे. बदलापूरची जी गरज होती भविष्यामध्ये की मोठं इन्फ्रास्ट्रक्चर हवं आहे आणि त्यानुसार जे आहे जसं की श्री एज्युकेअर एज्युकेअरमधून त्यांना जे टायअप करून घेतलं सरांनी आणि ते जे आहे ते टीचर्सना घडवणं किंवा एज्युकेशनमध्ये श्री एज्युकेअर आपलं बघणार आहेत. आणि त्यांचा खूप मोठा इतिहास आहे ऑलरेडी शिक्षण क्षेत्रामध्ये, जसा की ठाणेकर सरांचा इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये जसा मोठा इतिहास आहे बदलापूरमध्ये तसं त्यांचं आहे. म्हणजे या दोन ज्या आहेत गोष्टी त्या दोन्ही एकत्र येऊन एक चांगल्या प्रकारे ही शाळा जी आहे ती आता सुरू झालेली आहे. आणि आम्ही तर आमच्या दोन्ही मुलींचं ॲडमिशन घेतलेलाच आहे हे सगळं पाहूनच.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप एच पी पेट्रोल पंप समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeve T shirt यासोबतच ॲक्सेसरीज मध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.